गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानात पर्यटनासाठी आलेल्या लोकांकरिता इको फ्रेंडली झुकझुक गाडी सुरू करण्यात आली असून गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते या बच्चे कंपनीच्या झुकझुक गाडीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली आहे. एकेकाळी पक्षी अभयारण्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवेगाव राष्ट्रीय उद्यानात या ठिकाणी पिंजऱ्यात असलेल्या वाघांचे तसेच इतर जंगली वन्य प्राण्यांचे आलेल्या पर्यटकांना दर्शन व्हायचे. मात्र कालांतराने वन्यजीव कायद्यामुळे या ठिकाणी असलेल्या वन्यजीवांना प्राणी संग्रहालयात ठेवण्यात आल्याने पर्यटकांची ओढ या ठिकाणी हळूहळू कमी होऊ लागली होती. मात्र नवेगाव बांध गावातील काही होतकरू लोकांनी या ठिकाणी पुन्हा एकदा पर्यटनाला चालना मिळून रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशाने नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानात बाग निर्मिती केली. सोबतच नवेगाव बांध येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील तरोणे यांनी या ठिकाणी ग्रीन पार्क तसेच आलेल्या पर्यटकांसाठी एक सुसज्ज कॅन्टीन तयार केल्याने या ठिकाणी पर्यटकांचा ओढा वाढू लागला आहे. त्यामुळे पर्यटनासाठी आलेल्या बच्चा कंपनीच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी बॅटरीवर चालणारी 3 डब्यांची इको फ्रेंडली झुकझुक गाडी तयार करण्यात आली असून 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते या झुकझुक गाडीचे लोकार्पण करण्यात आले असून बच्चे कंपनीच्या मनोरंजनासाठी ही झुकझुक गाडी उपलब्ध करून देण्यात आल्याने पालकांनी देखील आनंद व्यक्त केला आहे.
खरं म्हणजे हे नवेगाव बांध जे नैसर्गिक समृद्धीने जे नटलेलं स्थान आहे, यामध्ये खूप विविधता आहे. जसं ह्या ठिकाणी टायगर सफारी आहे, जवळपास विदिन 2 किलोमीटरवर इथं सफारी गेट आहे आणि जवळपास 11 ते 12 टायगर सध्या आमच्या ह्या परिसरात आहेत, जे प्रत्येक सफारी करणाऱ्याला मॅक्झिमम पर्यटकांना टायगर सायटिंग होत असतो. ह्या जंगलमध्ये फक्त टायगर हा एक विषय नाही आहे, सोबत सोबत इथं भालू आहे, बायसन आहेत, चितळ आहेत, हरण आहेत, बिबट मोठ्या प्रमाणात आहेत. अशा प्रकारे विविध प्रकारचे प्राणी आहेत. फक्त इथं पर्यटक आला तर त्याला प्राणीच पाहायला नाही मिळत, प्राण्यासोबत इथं विविध प्रकारचे पर्यटन पक्षीसुद्धा पाहायला मिळतात. हा एरिया जो नवेगाव बांध नॅशनल पार्क जो एरिया आहे, इथं जो नवेगाव बांध डॅम आहे, ह्या डॅममध्ये विविध प्रकारचे विदेशी पक्षी स्थानांतरित होतात आणि पूर्ण जे जवळपास फरवरी ते मार्च महिन्यापर्यंत इथं ते स्टे करतात. आणि काही पक्षी असे, बर्ड्स असे आहेत की ते पक्षी कंप्लीट वर्षभर इथंच ह्याच एरियामध्ये राहतात, ह्याच परिसरामध्ये राहतात. तर त्यामुळे हा विविधतेने नटलेला परिसर आहे. महत्त्वाचं म्हणजे नॅशनल पार्कबद्दल बोलायला गेलं तर इथं खूप सुंदरशी अशी हिलटॉप गार्डन आहे, जे आम्ही आमच्या संकल्पनेतून आणि खूप चांगल्या प्रकारे तयार करण्यात आलेली गार्डन आहे. ही गार्डन पर्यटकांना खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट करतोय. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी पर्यटकांना राहण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीने खूप सुंदर अशा सुविधा करण्यात आलेल्या आहेत. खूप हॉलिडे होम्स बनवण्यात आलेले आहेत. संजय कुटी जे टोटली वुडन्सचे स्ट्रक्चर आहेत, त्याच्यामध्ये लोकांना म्हणजे पर्यटकांना राहण्याची सुविधा आहे. त्याचप्रमाणे डॉमेट्रीज आहेत, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात 50-50 लोक एकत्र थांबू शकतात. अशा प्रकारे थांबण्यासाठी स्टेसाठी पण सुविधा आहे. इथंच नाही तर ह्या हॉटेलच्या समोरच एक बोटिंग पॉईंट आहे, जिथं पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था आहे. आणि इथं मुलांसाठी, लहान मुलांसाठी ह्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून एक छानशी ट्रेन इथं सफारीसाठी ठेवण्यात आलेली आहे, जे पर्यटक म्हणजे तलावाच्या किनाऱ्याला ते सफारी करायला जातात आणि ते वापस रिटर्न येतात. त्यामुळे त्या मुलांना खूप आनंद मिळतोय.
हे निसर्ग वातावरण बघून मला खूपच आनंद वाटतो आणि इथे नव्यानेच ही ट्रेन इथे चालू झालेली आहे, तरी मुलांना इतकं इच्छुक वाटते की दर संडेला इथे येऊन पिकनिक मनवावे. तसेच हे वातावरण खूप छान आहे आणि ते थोडं खूप चांगल्या प्रकारचे खेळणे वगैरे लावलेले आहेत, हॉटेल्स, बाकीच्या व्यवस्था आहेत, ते पण खूप छान प्रकारे बनवले आहेत. आणि आणखी काय असं म्हणजे खूप छान वाटते इथे येऊन. असं वाटते की दर संडेला पिकनिक बनवावं आणि प्रोग्राम्स वगैरे ते घेण्याची खूप लोकांना म्हणजे आतुरता वाटेल. आणि ट्रेन बघून तर मुलांना असं वाटेल की रोज इथेच राहावे, ट्रेनमध्ये बसावे आणि खूप मजा घ्यावी. असं वाटते की रिअल ट्रेन आहे ही, असं वाटतंय.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.